नमस्कार मित्रांनो, नगर परिषद भरतीची नुकतीच चाहूल लागलेली आहे. तर या नगर परिषद भरतीमध्ये जे काही स्वच्छता निरीक्षक हे जे पद आहे तर या पदासाठी नेमकी पुस्तकं कोणती वाचायची आणि तांत्रिक घटकाचा नेमका अभ्यासक्रम काय या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. जेणेकरून जे काही विद्यार्थी स्वच्छता निरीक्षक पदाची तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांना याचा नक्की फायदा होणार आहे. बघा, सुरुवातीला आपण काय बघायचंय की याचा नेमका परीक्षेचं स्वरूप जर आपण बघितलं, बघा परीक्षेचं आपण स्वरूप बघितलं तर एकूण नगर परिषदमध्ये तुम्हाला काय 100 प्रश्न 200 गुणासाठी विचारले जातात, ज्यामध्ये अतांत्रिक घटकाचा भाग जो आहे तर अतांत्रिक घटकाचा भाग तुम्हाला 60% भाग आहे. लक्षात घ्या, किती 60% म्हणजे 60 क्वेश्चन तुम्हाला काय असतील हे अतांत्रिक घटकामध्ये असतील, ज्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे विषय तुम्हाला इथं असणार आहेत, ज्याचा टाइम किती 70 मिनिटे. उरले राहिलेले तुमच्याकडे 40 प्रश्न 50 मिनिटांमध्ये, तर ते कोणते घटक आहेत की संबंधित तांत्रिक विषय. मग संबंधित तांत्रिक विषय कोणता की आपलं पद कोणतं आहे स्वच्छता निरीक्षक. कोणतं? स्वच्छता निरीक्षक. मग स्वच्छता निरीक्षक म्हणलं की आरोग्यविषयक बाबी आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. काय? आरोग्यविषयक बाबी आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. मग ते कोणते टॉपिक आहेत बघा मित्रांनो, परीक्षा जरी लक्षात घ्या TCS, IBPS, बघा IBPS अथवा MPSC ने जरी घेतली तरी सुद्धा तुम्हाला हाच अभ्यासक्रम सामोरे धरून आतापासून काय अभ्यासाला सुरुवात करायची आहे. अभ्यासक्रम याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही, कारण की हा जो अभ्यासक्रम आहे हा तुम्हाला जवळपास केंद्राच्या परीक्षा जरी बघितला तिथं सुद्धा हाच अभ्यासक्रम दिला आहे. ज्या नुकत्याच महानगरपालिकेच्या भरती होऊन गेल्या तिथं सुद्धा हेच टॉपिक तुम्हाला अभ्यासले गेले आहेत. त्यामुळे हे अभ्यासक्रमातील टॉपिक पहिल्यांदा तुम्ही काय करणार, अभ्यास करणं सुरू करा. क्लिअर? बघा, तत्पूर्वी स्वच्छता निरीक्षक भरतीची आपली काय लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपाची बॅच आहे. बॅच फक्त 499 रुपयामध्ये Trisha Foundation या ऍपवर सुरू आहे. काही अडचण असली हा नंबर आहे 7387505802, या नंबरवर संपर्क साधून अधिक माहिती विचारू शकता. बघा मित्रांनो, दुसरी महत्वाची बाब म्हणजे स्वच्छता निरीक्षक भरती जी आहे तर या भरतीसाठी संपूर्ण तांत्रिक घटक पेपर दुसरा जो आहे या संपूर्ण तांत्रिक घटकावर आधारित आपलं ई बुक जे आहे तर ई बुक तुम्हाला काय या बॅच सोबत काय मोफत मिळणार आहे. काय या बॅच मधील विद्यार्थ्यांना संपूर्ण मोफत असणार आहे. आणि स्पेशल ई बुक जर घेत असाल, लक्षात घ्या, स्पेशल ई बुक जर घेत असाल तर स्पेशल ई बुक तुम्हाला काय 299 रुपयामध्ये, लक्षात घ्या किती 299 रुपयामध्ये आपल्या Trisha Foundation ऍपवर उपलब्ध आहे. संपूर्ण तांत्रिक घटकाची तयारी त्या ई बुक नोट्स मधून तुमची होणार आहे. बघा आता नेमकं तांत्रिक घटकामध्ये काय काय अभ्यासायचे. पहिला मुद्दा की सार्वजनिक आरोग्य. बघा सार्वजनिक आरोग्य, मग सार्वजनिक आरोग्य हा घटक तुम्हाला MPW मध्ये सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. त्यानंतर आरोग्य सेवक सेविका पदासाठी आणि तुमचा महत्वाचा म्हणजे काय स्वच्छता निरीक्षक. बघा सार्वजनिक आरोग्यामध्ये जसं की पहिला मुद्दा की सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची संरचना कशी आहे, मग राज्यामध्ये कोणती, केंद्रामध्ये कोणती, स्थानिकमध्ये कोणती, हा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेमधील आरोग्य विभागाच्या जबाबदाऱ्या कोणत्या आहेत.
म्हणजे पंचायत राजमध्ये आपण बघतो जिल्हा परिषद स्तरीमध्ये असणारे कोणते, तालुका स्तरीमध्ये कोणकोणत्या जबाबदाऱ्या असतात हे अभ्यासाचे. पुढचा महत्वाचा मुद्दा सर्व परीक्षामध्ये विचारला जाणार संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य जे आजाराचं विज्ञान आहे, मग हा कोणता जीवाणूजन्य आजार आहे, विषाणूजन्य आजार आहे की कवकजन्य आजार आहे, हे संपूर्ण बाबी तुम्हाला काय करायचं आहे इथं अभ्यास आहे. पुढचे आजाराचे प्रसारण आणि नियंत्रण कशा प्रकारे केलं जातं, त्याच्यावर कोणकोणत्या उपाययोजना आहे. त्यानंतर साथीच्या रोगाचा प्रसार आणि नियंत्रण हे कशा प्रकारे केलं जातं, जनजागृती, व्यवहार विज्ञान, आरोग्य शिक्षण ज्याला आपण म्हणतो की जे काही कार्यक्रम आहे आरोग्यविषयी शिबिर कार्यक्रम कशा प्रकारे राबवले जातात याचा अभ्यास तुम्हाला काय सार्वजनिक आरोग्य या घटकामध्ये करायचा आहे. त्यानंतर पुढचा आहे माता आणि बालकल्याण कसं आहे, पोषण आणि लसीकरण, आणि पोषण आणि लसीकरण दोन्ही एकमेकाशी निगडीत असणारे घटक. त्यानंतर वैयक्तिक स्वच्छता कशी असते ज्याला पर्सनल हायजीन म्हणतो. प्रथम उपचार, जर अपघात घडला तर तात्पुरती कोणते आपल्याला प्रथम उपचार केला पाहिजे. त्यानंतर जनसंख्या आणि जनसांख्यिकी विज्ञान हा मुद्दा तुम्ही काय अर्थशास्त्र, भूगोल किंवा इतर विषय अभ्यासता तिथं सुद्धा तुम्हाला लोकसंख्येच्या बाबतीत निगडीत MMR काय, माता मर्त्यता कशाला म्हटलं तर बाललिंग गुणोत्तर अशा संज्ञा आहेत, हे अभ्यास तुम्हाला काय करायचं आहे सार्वजनिक आरोग्यामध्ये करायचं आहे. त्यानंतर जन्म मृत्यू कायदा आणि त्याच्या संदर्भात काय महत्वपूर्ण सांख्यिकी, म्हणजे सांख्यिकी कोणती जी लोकसंख्येमध्ये आपण करतो तशा प्रकारचं. त्यानंतर राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम कोणता आहे NRHM असणारा. त्यानंतर आरोग्यविषयक सांख्यिकीय माहिती. त्यानंतर महाराष्ट्र नगर परिषद, लक्षात घ्या सर्वात महत्वाचा मुद्दा की महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती औद्योगिक नगरी अधिनियम 1965चा जो अधिनियम आहे सर्व 555 पानाचा जवळपास अधिनियम आहे, तर हा संपूर्ण अधिनियम वाचायची गरज नाही. त्याच्यामध्ये महत्वपूर्ण जे घटक येतात की आरोग्य स्वच्छतेविषयी तरतुदी कोणकोणत्या आहेत, संपूर्ण तरतुदीची नोट्स काय केले आहे आपल्या ऍपमध्ये, लक्षात घ्या काय ऍपमध्ये काय केले याची नोट्स अपलोड केलेली आहे, काय PDF काय केलेली आहे अपलोड केलेली आहे. म्हणजे संपूर्ण काय तेवढं जरी वाचलं इतर तुम्हाला काही घटक वाचायची गरज नाही. ई बुक मध्ये सुद्धा तेवढा स्पेसिफिक टॉपिक तिथं काय केलं महत्वाचा महत्वाचा वेगळ्या नोट्स काढून दिलेल्या आहेत. क्लिअर. त्यानंतर पर्यावरण संवर्धन कशा प्रकारे केलं जातं आणि सफाई कर्मचारी यांना आवश्यक सुरक्षा साधने हाताळण्यासाठी कोणतं व्यवस्थापन, नवीन कोणती तंत्रज्ञान आहे हे सुद्धा काय सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये अभ्यासायचे. बघा दुसरा मुद्दा तांत्रिक घटकामध्ये असणारा की स्वच्छता व्यवस्थापन. बघा स्वच्छता व्यवस्थापनासाठी कोणकोणते हे असतात घटक, की पहिलं स्वच्छता निरीक्षक पदाच्या जबाबदाऱ्या, कारण की तुम्ही उद्या चालून स्वच्छता निरीक्षक बनताय पण तुमच्यावर कोणकोणती जबाबदारी लादलेली आहे तो घटक. त्यानंतर दुसरा मुद्दा घनकचरा व्यवस्थापन. बघा घनकचरा व्यवस्थापन, मग हानिकारक कचरा कोणता, घरगुती कचरा कोणता, इतर कचरा कोणता, त्याचं व्यवस्थापन विल्हेवाट कशा प्रकारे लावायचे हे अभ्यासायचे. त्यानंतर जैववैद्यकीय कचरा व्यवस्थापन, बायोमेडिकल म्हणजे दवाखान्यामध्ये असणारा कचरा. त्यानंतर स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ सर्वेक्षण कशा प्रकारे केले. त्यानंतर शहर स्वच्छता आराखडा कशा प्रकारे असतो, मलजलाचे व्यवस्थापन आणि शौचालयाचे जे प्रकार आहेत हे प्रकारावर सुद्धा प्रश्न विचारले जातात, हे सुद्धा ऍपमध्ये आणि नोट्समध्ये शिकून झालंय, तिथं सुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर यात्रा शिबिर सणांच्या दरम्यान करावयाची कोणकोणती स्वच्छता असते, की आता काय आपल्या महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी काय यात्रा वगैरे चालूच असतं, मग त्या ठिकाणी कशा प्रकारे स्वच्छता बाळगायची. त्यानंतर कचऱ्याचे विविध स्रोताचे नियोजन आणि संकलन कसं केलं जातं, म्हणजे कुठं आपण बघतो की संकलनामध्ये की हिरव्या बाटलीमध्ये कोणता कचरा टाकला पाहिजे, पिवळ्यामध्ये काय केलं पाहिजे, सुका कचरा कोणता, ओला कचरा कोणता, अशा बाबी तुम्हाला इथं अभ्यास आहे. पुढचा आहे ई कचरा. बघा ई कचरा इलेक्ट्रॉनिक स्वरूपाचा, गार्डन वेस्ट, गार्डनमध्ये आपण बघतो तो घरगुती धोकादायक कचरा असतो, बांधकाम आणि पाडकाम कचरा. बघा हे संपूर्ण आहे घनकचरा व्यवस्थापन आहे, कारण की याच्यातले टॉपिक काही तुम्ही ग्रामसेवक भरती करता तिकडे सुद्धा अभ्यासलेले असतात. ANM JNM staff nurse सर्वांसाठी हा टॉपिक काय महत्वपूर्ण आहे, सर्वांसाठी काय हा टॉपिक महत्वपूर्ण आहे. क्लिअर. बघा पुढचा मुद्दामध्ये की ओला कचरा जिरवण्यासाठी तंत्रज्ञान, जसं की आपण उकरड्यामध्ये किंवा आपण काय एखाद्या कुंडामध्ये काय करतोय कचरा सडवतो तशा प्रकारचं. त्यानंतर हाताने, लक्षात घ्या पुढचा मुद्दा कायदा, एक कायदा आहे तुम्हाला अभ्यासाला, हाताने मैला उचलणाऱ्या कामगारांच्या नियुक्तीस प्रतिबंध करणे, त्यांचं पुनर्वसन करणे, हा जो अधिनियम 2013चा मॅन्युअल स्कॅव्हेंजिंग ऍक्ट, हा कायदा काय हा सुद्धा तुम्हाला अभ्यासाचा आहे. हा ऍपमध्ये सर्वांसाठी मोफत आहे, ऍप डाउनलोड करा, ऍपमध्ये तुम्हाला संपूर्ण कायदा काय मोफत मध्ये याचे लेक्चर बघता येतील. काय होतील, संपूर्ण कायदा तुम्हाला मोफतपणे बघता येईल. त्याचसोबत याची काय नोट सुद्धा इथं अपलोड आहे, काय PDF note सुद्धा तुम्हाला इथं प्राप्त होऊन जाईल. क्लिअर. त्यासाठी प्ले स्टोअरला गेल्यानंतर Trisha Foundation हे ऍप डाउनलोड करा. काही बॅचविषयी इतर काही जरी माहिती असली या नंबरवर संपर्क साधून तुम्ही माहिती विचारू शकता. बघा पुढचा मुद्दा, घरगुती कचऱ्याचं व्यवस्थापन कसं करतो, जसं की होम कंपोस्टिंगचे प्रकार असतात, जसं की आपण कचरा काय करतोय होम कंपोस्टिंग, बायोगॅस किंवा इथं आपण शेण खत बनवतो ते. त्यानंतर उन्हाळ भटकी कुत्री जनावर यांचं व्यवस्थापन कसं करायचंय हे सुद्धा स्वच्छता निरीक्षकाची काय जबाबदारी आहे, काय स्वच्छता निरीक्षकाची ही सुद्धा महत्वाची जबाबदारी आहे. बघा पुढचा मुद्दा आहे पर्यावरण. बघा पर्यावरण, कारण आरोग्य म्हटलं आरोग्याशी बाब कुठे येते, लगेच तुमचा काय पर्यावरणाशी संबंध येतो. मग यामध्ये तुम्हाला अभ्यासाचे पर्यावरण विषयक कोणकोणते महत्वाचे कायदे आहेत. बघा पर्यावरणाचे काय कोणकोणत्या परिषदा भरल्या, कोणकोणत्या ठिकाणी काय काय घडलं हे. त्यानंतर पर्यावरण स्थिती अहवाल, कोणत्या अहवालामध्ये काय निषेध आलं, क्लोरो फ्लोरो कार्बन संदर्भात असणार, तसं महाराष्ट्र केंद्रीय प्रदूषक नियंत्रण जे मंडळ आहे या मंडळाची काय भूमिका आहे, मग प्रदूषकासाठी त्यांचे परवानगी दिलेली असतात, जसे की धोकादायक काही कारखाने येतं किंवा कंपनी येतं, मग त्यासाठी त्यांची कोणकोणती जबाबदारी असते, त्याला काय काय भूमिका बजावावी लागते. एखाद्या ठिकाणी आपत्ती जर घडली मग त्या ठिकाणी काय गॅस दुर्घटना घडली लगेच वेळेत जायचं, उपचार करायचे, म्हणजे काय तिथलची परिस्थिती हाताळायची, यासाठी भूमिका ते अभ्यासायचे. त्यानंतर नॅशनल ग्रीन ट्रिब्युलेशन कायदा व्यवस्थापन जो आहे हा सुद्धा अभ्यास आहे. हे घटक तुम्हाला काय पर्यावरणाचे हे सुद्धा ऍपमध्ये शिकवले जातील लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपामध्ये. त्याबरोबर हे लेक्चर तुम्ही कितीही वेळ बघू शकता, वैशिष्ट्य म्हणजे त्यानंतर PDF note सुद्धा प्राप्त होतील. बघा शेवटचा मुद्दा की तांत्रिकमध्ये असणारा संगणक ज्ञान आणि नवीन तंत्रज्ञान. बघा, संगणक ज्ञान आणि नवीन तंत्रज्ञान दोन्ही घटक लक्षात की संगणक ज्ञान म्हटल्यानंतर तुम्हाला काय संपूर्ण मूलभूत संगणकाची माहिती इथं विचारलं जाईल. कोणतं संगणकाच्या बघा संगणकाचे ज्या काही पिढ्या आहेत बघा संगणकाच्या पिढ्यापासून तर तुमचे ज्या काही शॉर्ट की आहेत बघा शॉर्ट की जे आहेत तर शॉर्टकट की पर्यंत संपूर्ण टॉपिक तुम्हाला इथं अभ्यासायचा आहे. ज्यामध्ये संगणकाचे इनपुट साधने कोणते, आउटपुट साधने कोणते, कोणते प्रोग्रामिंग आहेत, कोणत्या शॉर्टकट की आहेत, हे संपूर्ण टॉपिक तुम्हाला काय करायचे तिथं अभ्यासायचे आहेत. बघा काय करायचे तिथं अभ्यासायचे तर हे तांत्रिक मधला मुद्दा. त्यानंतर नवीन तंत्रज्ञान, नवीन टेक्नॉलॉजी कोणकोणत्या विकसित झाल्या, जसं की भौगोलिक माहिती प्रणाली ज्याला GIGPS म्हणतो, लक्षात घ्या कोणतं GI जो काही GPS चा जो घटक आहे हा सुद्धा तुम्हाला इथं अभ्यासायचा आहे, जे तुम्हाला कंबाईन इतर ज्या परीक्षा आहेत तर त्यांच्या मेनच्या दृष्टिकोनातून आहे. क्लिअर. मागच्या वेळेस टीसीएसने पेपर घेतला तरी सुद्धा जो MPSC लेवलचा अभ्यासक्रम आहे त्यामुळे अभ्यासक्रमाला काही चेंज होणार नाही. बघा त्यानंतर जिओ टॅगिंग काय, त्यानंतर मासिक अहवाल ज्यामध्ये MIS reporting असतं, QR coding कशाला म्हटलं तर, त्यानंतर RFID काय, त्यानंतर कृत्रिम बुद्धिमत्ता, ड्रोन, रोबोटिक तंत्रज्ञान कोणत्या प्रकारचे, हे संपूर्ण घटक तुम्हाला तांत्रिकमध्ये करायचे आहे. आणि शेवटचा म्हणजे सोपा मुद्दा आपल्या सर्वांना माहिती असणारा की महाराष्ट्रातील नागरी प्रशासनाचं ज्ञान. जेव्हा आपण पंचायत राज शिकतो की स्थानिक याच्यामध्ये असणारा हे संपूर्ण घटक तुम्हाला काय केलं जातं तिथं अभ्यासले गेलेले आहेत. बघा मित्रांनो, स्वच्छता निरीक्षक भरतीची लवकरच जाहिरात येईल. कधी? फेब्रुवारी नंतर. लक्षात घ्या कधी फेब्रुवारीपर्यंत आचारसंहितेचा कालखंड आहे, तर मार्च एप्रिल नंतर लक्षात घ्या काय मार्च एप्रिल मध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं नियमितपणे अभ्यास करा, नियमितपणे काळजी घ्या.